महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या मी आखाडा बाळापूर येथील शिवसंकल्प या महासभेच्या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि या सभेच्या अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी लावलेले आहे. बघू शकता, या ठिकाणी भव्य दिव्य असा स्टेज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या स्टेजवरती 100 पदाधिकारी बसतील असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आले आणि या सभा ऐकण्यासाठी 50,000हून अधिक शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याही बसण्याची चेअरसहित व्यवस्था केलेली आहे. अतिशय या ठिकाणी सभेचं वातावरण भगवमय झालेलं आहे आणि थोड्याच काही वेळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सभेला सुरुवात होणार आहे. आता या सभेमध्ये सभेसाठी पोलीस बंदोबस्तही अतिशय कडक लावलेला आहे आणि याच सभेकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचे लक्ष लागलेले आहे. आता या सभेमध्ये जे उपस्थित शिवसैनिक राहणार आहेत त्यांचं लक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला काय संबोधित करतील याकडे लक्ष लागलेले. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज एंगडे, आखाडा बाळापूर, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.